म्हणजे इतक्या वर्ष तुम्हाला याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, या निवडणुकीत याला वापरा, त्या निवडणुकीत त्याला वापरा, हा जो कार्यक्रम सातत्याने या भागात चालत राहतो, याला कुठेतरी थोडीस उत्तर दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? वाटतं की नाही? आता मी आज बोललो, रात्री व्हिडिओ पाहतील, एक जास्त मारतील, सकाळी पुन्हा सुरू होईल.
व उत्तर देतील, संध्याकाळी घेऊन देतील, हे बोलणं आपल्यासारख्या सभ्य माणसाला शोभत नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, या अनुषंगानं आपणास या ठिकाणी निदर्शनास आणून देतो.
मला माहिती आहे उद्या उत्तर आहेच, येऊ द्या. उत्तराला उत्तर देण्याकरता आमचे पवार समर्थ आहे.
काय तुम्ही आज प्रसारमाध्यमांशी बोलत आहात, काय उद्देश आहे?
काल लोहा शहरामध्ये भारतीय जनता पार्टी कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाचे आयोजक लोह्याचे माजी नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे, ज्यांनी लोकसभेला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलं, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब आले होते. त्या प्रसंगी बोलताना त्यांनी असं सूतोवाच केलं की माननीय आमदार चिखलीकर साहेब हे बोगस कामाचं उद्घाटन करतात. चव्हाण साहेब, तुमच्या माहितीचं सांगू इच्छितो, लोहा शहरामध्ये छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा असेल, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक असेल आणि जुन्या लोह्यामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यात नाही असं भव्य बुद्धविहार करण्याचं काम आज पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. आपल्या लोहा शहरामध्ये काल आमचे जवळपास 5.5 कोटी रुपयाचे कामं या लोहा शहरामध्ये चिखलीकर साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि त्या कामाची अंदाजित रकमेचा आणि त्या कामाच्या स्वरूपाचा बोर्ड या लोह्यामध्ये लावण्यात आला. त्यावर आपण भाष्य करताना असं सांगितलं की लोह्यामध्ये बोगस कामाचा सुळसुळाट करून नारळ फोडून लोकांची दिशाभूल करण्याचं काम चिखलीकर साहेब करतात. साहेब, दिशाभूल जर केली असती तर 3 टर्म आमदार आणि 1 टर्म खासदार असं जवळपास 25-30 वर्षे जनतेने त्यांना तळहातावर उचललं नसतं, हेही आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आणि काम करत असताना आपण या ठिकाणी सांगत होतात की चिखलीकर साहेब हे भावाभावामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावतात, तर जाती जातीमध्ये जर भांडणं लावत असतील तर त्यांच्याकडे सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते अगदी गुण्या गोविंदानं राहतात आणि प्रत्येक जाती धर्मातील कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम चिखलीकर साहेब करतात. याच उद्घाटनाच्या दरम्यान आपण जे सोडलेले काही भाट लोक आहेत ते विनाकारण चिखलीकर साहेबावर चिखलफेक करतात. आपण कितीही चिखलफेक केली तरी राजहंसाला कधी डाग लागणार नाही, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कंधार लोहामध्ये काम करत असताना मागच्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या समोर पुणेरी बाबूने जे भाषण केलं, साहेब तुम्ही सोबत असतात तर मी निवडून आलो असतो आणि भाजपच्या सोबत एकनिष्ठतेचा जो आव आणला, त्या आमदारकीच्या तिकिटासाठी भाजपशी गद्दारी करून तुम्ही शिवसेनेचं तिकीट घेतलं आणि पुन्हा साथ अशोकराव चव्हाणची मागताय आणि म्हणजे तुम्ही किती इमानदार आहात हे तुमच्या त्याच वक्तव्याहून त्या ठिकाणी सिद्ध झालं. प्रत्येक वेळेस आपण सोडलेला ते पुण्याचा पुणेरी बाबू प्रत्येक वेळेस चिखलीकर साहेबांवर चिखलफेक करण्याचं काम करतो. या मतदारसंघात फिरताना 70 वर्षापासून या मतदारसंघात रस्ते नाहीत, रस्ते नाहीत असा जो कांगावा केला जातो. 70 वर्षापासून रस्ते नाहीत तर आपल्या गाड्या कोण्या रस्त्याने जातात? का एरोप्लेन नाही येतात, का हेलिकॉप्टर नाही येतात? कुठल्याच प्रकारचा या मतदारसंघाशी देणं घेणं नसलेल्या माणसाला जे चिखलीकर साहेबावर बोलण्यासाठी आपण सोडलेलं आहे, याच्यानंच यांना कंधार लोहा तालुक्याची जनता पुरती ओळखून आहे. त्यामुळे अशा ह्या लोकांच्या बोलण्यानं फरक पडणार नाही. राहिला कामाचा प्रश्न, विकासाचा प्रश्न, ह्या विकासाच्या जोरावरच चिखलीकर साहेबांच्या हातात आजपर्यंत लोहा नगरपालिकाची सत्ता या ठिकाणी आहे. येणाऱ्या काळात देखील चिखलीकर साहेबांचीच सत्ता या लोहा नगरपालिकेच्या सभागृहात दिसेल, यात काही शंका नाही. महाराष्ट्रामध्ये शासनामध्ये जरी भाजपचे मुख्यमंत्री असले तरी त्यांना साथ देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय अजितदादा पवार आणि शिवसेनेचे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आहेत. या त्रिकुटाच्या मदतीच्या बळावर लोहा कंधार तालुक्याचा विकास साधण्यासाठी चिखलीकर साहेब हे सदैव कटिबद्ध आणि तत्पर आहेत. त्यामुळं आपल्या ह्या वरवरच्या सहानुभूतीची गरज लोहावासियांना मला वाटत नाही. आणि मी एक सामान्य कार्यकर्ता आहे साहेब. आपण मुख्यमंत्री होतात, मोठमोठे पद भूषवलात, या महाराष्ट्राचे मंत्री होतात, पण मला तर आठवत नाही की आपण लोहा कंधार तालुक्यासाठी एखादी विशेष बाब करून दिली आहे आपल्या कार्यकाळात, ही मला आठवत नाही. जे केलंय ते आज लोहा कंधार तालुक्याचं नाव आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये एक अग्रगण्य तालुका म्हणून घेतलं जाते. त्याचं श्रेय केवळ आणि केवळ हे चिखलीकर साहेबांनाच जातं. या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपण वैयक्तिक स्वरूपाची टिप्पणी उद्या येतील व उत्तर देतील, संध्याकाळी घेऊन देतील, हे बोलणं आपल्यासारख्या सभ्य माणसाला शोभत नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, या अनुषंगानं आपणास या ठिकाणी निदर्शनास आणून देतो.